नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कॉटन ग्रीनला. श्री वारकरी प्रबोधन महासमिती महाराष्ट्र यांनी पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं आहे. त्या दिंडी सोहळ्याचा अनुभव घेण्यासाठी, त्या दिंडी सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी आपण इथे आलो आहोत. कॉटन ग्रीन राम मंदिर ते वडाळा विठ्ठल मंदिर, म्हणजेच वडाळ्याचं प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरापर्यंत हा दिंडी सोहळा चालणार आहे. एवढी वर्ष आपण मुंबईत राहतोय, पण आपल्याला या सोहळ्याची जरासुद्धा माहिती नव्हती. गेली चोवीस वर्ष अविरतपणे चालू असणारा हा सोहळा हे त्यांचं पंचवीसावं वर्ष आहे. या अशा भव्य दिव्य सोहळ्याचं आनंद लुटण्यासाठी मी इथे आलो आहे आणि तो आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलद्वारे एक छोटासा प्रयत्न करत आहे. हा प्रयत्न कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गेली चोवीस वर्ष अविरत अखंड ही पायीवारी सुरू आहे. ही पायीवारी कधी असते तर जानेवारीच्या पहिल्या रविवारी हा पायीवारीचा सोहळा इथे पार पडला जातो. कॉटन ग्रीन राम मंदिरापासून सुरू होणारी ही पायी दिंडी वडाळा विठ्ठल मंदिरपर्यंत पोहोचते. ज्या ज्या भाविकांना, ज्या ज्या भक्तांना पंढरपूरला जाऊन दिंडी अनुभवता येत नाही, दिंडी पाहता येत नाही किंवा त्याचा एक भाग होता येत नाही, त्या भाविकांसाठी श्री वारकरी प्रबोधन महासमिती महाराष्ट्र यांनी या दिंडी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. हा सोहळा आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. चला तर मग या सोहळ्याचा आनंद लुटूया.
क्रांती करायची आहे का जेणेकरून हा वारकरी संप्रदाय अमेरिकेपर्यंत कसा जाईल, आमच्या मनामध्ये ही इच्छा आहे. म्हणून आम्हाला वारकरी युनिव्हर्सिटी स्थापन करायची आहे. त्याची घोषणा झालेली आहे, पण अजून कार्यान्वित झालेली नाही. या पालखी सोहळ्यामध्ये आपण पुरस्कार ज्यांना देतो ते वासुदेव महाराज महल्ले अकोट विदर्भातून आलेले, आंधळे महाराज संभाजीनगरहून आले आणि आपल्या सर्वांचे परिचित आपलं वैभव तुळशीराम महाराज सरकटे हे बाबाजी चैतन्य महाराजांच्या नगरीतून आपल्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांचं मी काय बोलणार, पण एकच सांगतो, वासुदेव महाराज महल्ले फार मोठे विरोध श्री संत वासुदेव महाराज, वासुदेव महाराजांना आपण या ठिकाणी त्यांना वारकरी रत्न पुरस्कार दिला होता. का ज्या वासुदेव महाराजांच्या माध्यमातून सिद्धबेटची भूमी मुक्त करण्याचं भाग्य आणि मुक्तपणे आपल्याला जी मिळाली त्याला केवळ आशीर्वाद.
आपल्या मंडळाचे सभासद दुसरबुवा आणि अजय बुवा आपल्याला भेटलेत, इथेच आहेत उभे.
ज्ञानेश्वर माऊली महिला भजन मंडळ संघर्षनगर यांचा संघ यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
त्यांनाच विचारूया आजचं पालखी सोहळ्याचं महत्त्व आणि आजची माहिती काय आहे, काय कसं काय प्रोग्राम असेल, त्यांना एकदा विचारूया आपण.
आपण वारकरी संप्रदायाचे गुणीजन आहे, वादक आहे, वक्ता आहे, त्यांना आपण
रामकृष्ण हरी. श्री संत सेवा भजन सामाजिक संस्था, पश्चिम रेल्वे प्रवासी भजन महासंघ यांच्या वतीने आज सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वारकरी प्रबोधिनी महासंघाच्या या दिंडीचा कार्यक्रम आहे.
आहे वारकरी भजन मंडळ अंधेरी.
तो कार्यक्रम कॉटन ग्रीन राम मंदिर ते वडाळा विठ्ठल मंदिर या दरम्यान होणार आहे.
कृपया ती पुढील सन्मान्य नाव घेते, स्टेजच्या बाजूने उभं राहावं, याद्वारे
त्यामध्ये मुंबई उपनगरी आणि महाराष्ट्रातून अनेक दिंडी या ठिकाणी या कार्यक्रमात सहभाग घेणार आहे.
टाईम जाणार नाही.
जे वारकरी आपल्या पंढरपूरला जाऊ येऊ शकत नाहीत, तर त्यांनी त्याचा लाभ या ठिकाणी घेऊन भरपूर पंढरपूर अवतरण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी भजन मंडळ पिंपळे तर्फे सातवे बांबरवाडी, तालुका पन्हाळा.
मागच्या चोवीस वर्षापासून या संस्थेचा हा कार्यक्रम अविरत चालू आहे. पुढच्या वर्षी पंचवीसावं वर्ष आहे. त्यासाठी चांगल्या प्रकारे अजून यामध्ये डेव्हलप करून सर्व भाविक आणि वारकरी मंडळींना याचा सुखद अनुभव देण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. अशीच दिंडी अविरत चालू चालू राहील.
श्री विठ्ठल रुक्मिणी भजन मंडळ पिंपळे तर्फे सातवे बांबरवाडी, तालुका पन्हाळा. यानंतरचा पुरस्कार म्हणजे आपण ज्या ठिकाणी गेली अनेक वर्ष किंबहुना सुरुवातीपासून ज्यांचं सहकार्य लाभलेलं आहे, व्हिडिओद्वारे आपल्या या ठिकाणी व्यवस्था करण्याकरता दिले जातात. त्यांचा सन्मान, यथोचित सन्मान आमच्या हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज शास्त्रीजी करतील.
पालखी सोहळ्याला आता सुरू सुरुवात झाली आहे.
प्रस्थान करायला बंद करा.
खूप उशीर झाला आहे, दहा साडेदहा झाले आहेत आता.
आणि एक साहेब साहेबांना एक विनंती, ज्या ज्या लोकांना ज्या ज्या जबाबदाऱ्या वाटून दिल्या जातात कामाच्या, त्या प्रत्येकाने आपापल्या जबाबदारी पार पाडा.
आताशी सुरुवात झाली आहे पालखी सोहळ्याला. आता इथून पालखी प्रस्थान करेल वडाळ्याच्या दिशेने, वडाळा विठ्ठल मंदिरच्या दिशेने. चला, आपल्या जो पश्चिम रेल्वे, हार्बर रेल्वे आणि सेंट्रल रेल्वेचा जो दिंडीचा जो ग्रुप आहे त्याच्याबरोबर आपण जाऊ, थोडा वेळ त्यांच्यावर राहू, आजूबाजूचं काय काय आहे नाही ते पाहूया.
हो, सातारा सांभाळायचे सगळे कर्मचारी, त्यांना जे जबाबदारी दिली त्यांनी आपापल्या जबाबदारी करून पार पाडायची.
चला, श्री साईनाथ रेल्वे प्रवासी भजन मंडळाचे रिदमवादक काशीनाथ दुसार माऊलींचे मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांच्यामुळेच मला या पायी दिंडी सोहळ्याचा एक भाग होता आलं. हा दिंडी सोहळा आपल्या चॅनलमार्फत तुम्हा सर्वांपर्यंत पोचावा ही संकल्पना त्यांनीच मला सुचवली. तेव्हा काशीनाथ दुसार माऊली आणि अजय बुवा यांचे मी खूप खूप धन्यवाद मानेन. रामकृष्ण हरी माऊली. हा दिंडी सोहळा असाच अविरत चालू राहणार आहे. या व्हिडिओत इथेच थांबूया. पुढचा सोहळा पाहण्यासाठी पुढल्या व्हिडिओची नक्की वाट बघा. हा व्हिडिओ कसा वाटला, हा सोहळा कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या आणखीन नवीन व्हिडिओत या दिंडी सोहळ्यासह. तोपर्यंत tata, take care, bye bye. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.